Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
निमकरंज कापूर वापरल्यामुळं त्यांचं तेलाचं प्रमाण हे पूर्ण यावर्षी कंट्रोलमध्ये आहे आणि फळाची साईजसुद्धा जवळजवळ अडीचशे तीनशे चारशे साडेचारशे ग्रॅमपर्यंत गेलेली आहे.
एक गोष्ट, ह्याच्या प्रोडक्ट वापरल्यामुळे मालाला चकाकी वगैरे आणि शंभर टक्के माल आमच्या हातात आहे. हो, आम्हाला हा बाग काढूनच टाकायचा होता, पण ह्या ॲग्रोटेकमुळे आम्हाला ना खूप फायदा झालाय.
मित्रांनो, या अगोदर श्री राजेंद्र शिंदे यांनी आपली सर्व प्रोडक्ट वापरलेली आहेत. पहिला भाग झालेला आहे.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेकचं जैविक उत्पादन म्हणजे असं आहे की देशी गाईचं जसं तूप असतं की तूप खाल्लं की रूप येत नाही, रूप येत नाही, तसं Rama Agrotech वापरलं त्यांनी दोन वर्षापासून सुरुवात केली, पण त्यांच्या दोन वर्षापूर्वी तेला हा पन्नास तरी टक्के होता, पन्नास ते साठ टक्के मामा.
दुसऱ्या भागामध्ये बाग त्यांचा जवळजवळ शेव शेवटच आलेला आहे आणि त्याच्यामध्ये बघा तुम्ही फळांना ग्लेज वगैरे आहे. तर त्यांनी सृष्टी, त्यानंतर निमकरंज तेलासाठी वापरलेला आहे आणि शिवाय रूट मॅजिक याचा सुद्धा वापर केलेला आहे. आणि गेल्या वर्षीपेक्षा त्यांचा बाग हे आता अतिशय चांगल्या पद्धतीने तेल्या बाबतीचा रिझल्ट किंवा इतर बाग कशी बाग कशी आहे, आपले प्रोडक्ट कसे आहे हे त्यांच्याकडून आपण विचारून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
आपले राहू पिलानवाडी येथील जे श्री राजेंद्र शिंदे यांनी आपली रामा ॲग्रोटेकची प प्रोडक्ट वापरलेली आहेत, तर आपण त्यांच्याकडूनच विचारून घेऊ की या प्रोडक्टमधून त्यांना काय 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 अनुभव आलेला आहे. सांगा तुम्ही का काय काय वापरलेलं आहे आपण आतापर्यंत?
रामा ॲग्रोटेकची सगळी औषधं वापरल्यात.
हा, सर्व औषध त्याच्यामध्ये सृष्टी वापरली, हां, बाहेरचे फक्त त्यांनी बुरशीनाशक वापरलेलं आहे आणि त्या प्रोडक्टचा किती प्रभाव आहे आपण समोरच पाहत आहे.
हां, बाकीचं फक्त तुम त्यांचं सगळं वापरून फक्त बाहेरचं फक्त बुरशीनाशक वापर. हां,
आणि
चमक सगळे चांगले, खालून रासायनिक काहीच नाही वापरलेलं.
हा, खालून त्यांनी रासायनिक कुठलंच प्रोडक्ट वापरलेलं नाही, सर्व प्रोडक्ट आपले वापरलेले आहेत. आणि फळांची गेल्या वर्षीपेक्षा ते आज ह्या वर्षी समाधानी आहेत आणि तेलाचं प्रमाण निमकरंज वापरल्यामुळं निमकरंज कापूर वापरल्यामुळं त्यांचं तेलाचं प्रमाण हे पूर्ण यावर्षी कंट्रोलमध्ये आहे आणि फळाची साईजसुद्धा जवळजवळ अडीचशे तीनशे चारशे साडेचारशे ग्रॅमपर्यंत गेलेली आहे. तर तुम्ही या गोष्टीवर समाधानी आहेत का?
समाधान.
हां.
साईज त्याची किती आहे शिंदे साहेब?
दाखवता ना.
बरोबर, तीनशेच्या पुढं जाईल ना.
तीनशे ऐंशी, साडेतीनशे ते चारशे ग्रॅम.
हम्म. हम्म. चांगलं आहे ना.
काय काय वापरलं साईजसाठी तुम्ही?
साईजसाठी ह्यांचे बायोसृष्टी, रामागोल्ड, सायझरची आता दोन दिवसापूर्वीच फवारणी घेतली.
सायझर, रामागोल्ड, बायोसृष्टी, सायझरची.
हां, सायझर आणि रामागोल्ड.
बर, आणि खालून काय सोडले?
खालून हे बायोसृष्टी, रूट मॅजिक सोडलेले.
बायोसृष्टी.
हां,
मग अगदी बाग छाटणी झाल्यापासून आतापर्यंत तुम्ही काय वापरताय?
काहीच नाही दुसरं रासायनिक काहीच नाही.
शेतकरी मित्रांनो, तर रासायनिक कुठल्याच प्रकारचं वापरलेलं नाही. सर्व प्रोडक्ट हे त्यांनी रामा ॲग्रो रामा ॲग्रोटेकची वापरलेली आहेत आणि
आणि गेल्या वर्षी तेला काय होता बागेत आणि ह्या वर्षी काय फरक?
त्याला भरपूर होता गेल्या वर्षी. ह्या वर्षी फक्त सुर ऐंशी टक्के सुरुवातीला आला, त्याच्यावर परत यंदा आलाच नाही परत.
भरपूर म्हणजे ऐंशी टक्के होता. हा, म्हणजे एक टक्का आत्ता तरी तेलाचं फळ नाही बागेत कुठं.
तेलाचे फळ आपल्याला या बागेमध्ये अजिबात दिसत नाही.
तर त्यासाठी तुम्ही काय केलं होतं?
हां
तेल्या तेल्यावर काय फवारणी घेतली तुम्ही?
त्याला निमकरंजच.
निमकरंज कापूर मिक्स किती दिवसाला घ्यायची?
हां, हे दहा दिवसात.
दहा दिवसाला. तर हेच कंटिन्यू करायचं.
हां तर ते जर दहा दिवसांनी निमकरंजची कापूरयुक्त आणि प्लेन निमकरंजची फवारणी घेत होते, त्याच्यामुळे त्यांच्या फळांची साईज बघा आणि त्याला तेलाचं क प्रमाण हे यावर्षी कंट्रोलमध्ये आहे.
रामकृष्ण हरी. आज आपण आलो आहोत राहू पिलनवाडी या ठिकाणी श्री शिंदे साहेब यांच्या प्लॉटवरती. तर शिंदे साहेबांच्या सुनबायत अर्चना अतुल शिंदे, तर यांनी आज आपल्याला ती डाळिंबाची बाग पाहून ते पण म्हटल्या की या प्लॉटमध्ये माझी शूटिंग पाहिजे आणि मला जे राम ॲग्रोटेकबद्दल वाटतंय ती प्रतिक्रिया त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. तर ताई, तुम्हाला राम ॲग्रोटेकचे अतुल सर तर प्रोडक्ट वापरतात सगळी, आता गेली दोन तीन वर्षापासून तर वापरतात, पण गेली पाच सहा बार जे निघले तर त्या त्यावेळेस तेला किती टक्के होता बागेमध्ये?
हो, त्यावेळेस नव्वद ते शंभर टक्के तेल होता, पण जेव्हापासून आम्ही हे प्रॉडक्ट वापरतोय ना तेव्हापासून म्हणजे नाहीच आहे.
हां,
जसं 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 वापरतोय तसं तसं कमी होत गेलाय, कमीच आहे, म्हणजे नाहीच आहे.
तसं कमी होत गेलं आणि ह्या वर्षी तर अगदी म्हणजे नाहीच आहे
आणखीन एक गोष्ट, ह्याच्या प्रोडक्ट वापरल्यामुळे मालाला चकाकी वगैरे आणि शंभर टक्के माल आमच्या हातात आहे.
हातात आहे. हां, आणि ह्या वर्षी दरवर्षीपेक्षा तर रेट काय म्हणजे विचारायचंच नाही.
हो.
हा, तर ह्या वर्षी माल खरंच मला पण दरवर्षी बागेत यायचो, तर शिंदे साहेबांचे ह्यांचे सासरे आम्हाला म्हणायचे की नाही बाग उपटून टाकायची, बाग नाही ठेवायची, डाळिंब शेती परत करायचीच नाही.
हो, आम्हाला हा बाग काढूनच टाकायचा होता, पण ह्या ॲग्रोटेकमुळे आम्हाला ना खूप फायदा झालाय.
हां, म्हणजे तुम्हाला समाधान आहे ही बाग बघून हा मालावरची चकाकी.
हो, समाधान आहे. हो.
तर आपले सर या आपले देवकर सर नेहमी प्लॉट व्हिजिट करतात का इथं ह्या भागात तुमच्या डाळिंब प्लॉटवरती व्हिजिटला येतात,
हो, ज्यावेळेस हे द्यायला येणार आहेत ना त्यावेळेस न चक्कर मारूनच जात असते.
चक्कर मारून जातात?
हो.
म्हणजे आपल्या राहू देवकरवाडी या भागात श्री संतोष देवकर सर आपले राम ॲग्रोटेकचे प्रतिनिधी आहेत. ते राजेंद्र शिंदे मामांना दर एक आठ ते दहा दिवसातून व्हिजिट देऊन जे लागणारे प्रोडक्ट हे बांधावरती येऊन देवकर सर नेहमी त्यांना प्रोडक्ट पोहोचवतात. तर ह्या ताईंना आज ह्या प्लॉटमध्ये जे समाधान वाटतंय आणि आपल्या राम ॲग्रोटेकचं एक ब्रीद वाक्य माती आणि नाती जपणं, तर आज खरंच म्हणजे असं वाटतं की मी पण दरवर्षी यायचो, पण ह्या वर्षी जी बाग आहे तिकडून जरी लांबून येताना जर बघितलं ना, माल झाडावर असं लाल भडक आहे. अजून तर त्याचा मॅच्युअर व्हायला अजून एक पंधरा वीस दिवस टाइम आहे, पण कलर शायनिंग आलेली.
टायमिंग आहे.
इतर ह्या वातावरणात एक महिना झाला सूर्य पाहायला मिळत नाही ते आपल्याला, कंप्लीट एक महिना झाला.
हो, पंधरा.
तर एक महिन्यात सूर्य पाहायला न मिळता सुद्धा पाच ते दहा टक्के टीक आले असेल, पण काही बागांमध्ये कितीही लाखो खर्च करून पण शंभर टक्के बागा टिकणी गेलेले आहेत. तर आज आपण जो रामा ॲग्रोटेकचं निमकरंज तर तुम्ही म्हणताय वापरतात का पण नक्की?
हो, नक्की शंभर टक्के प्रत्येक फवारणीत.
प्रत्येक फवारणीत निमकरंज टाकतात. आणि निमकरंज कापूर कधी गरम करून दिले का तुम्ही?
हो, तीन चार वेळा.
कापूर निमकरंज तीन चार वेळा.
हो, कापूर निमकरंज.
म्हणजे ताईंनी ही मुलाखत जी दिली ही अगदी प्रामाणिकपणे.
ती मी स्वतः ती मी स्वतः कापूर वगैरे कुटून, हो, मी स्वतः तयार करून देत असते.
हा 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 म्हणजे शंभर टक्के हे जे बोलताय ते शंभर टक्के खरं आहे.
हो, शंभर टक्के खरं आहे, मी स्वतः करून.
हा म्हणजे त्यात काय, हा म्हणजे निमकरंज आणि कापूर हे शिंदे फॅमिलींनी जे रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनांवर जे विश्वास ठेवून नियमित प्रोडक्ट वापरतात, तर खरंच यांनी दिलेल्या मुलाखतीबद्दल शिंदे परिवाराचा रामा ॲग्रोटेक परिवार आभारी आहे. धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
आम्ही हे रामा ॲग्रोटेक जेव्हापासून घेतले तेव्हापासून बागाला चकाकी वगैरे येते आणि ज्यावेळेस हे डाग वगैरे येत होते ना डाळिंबा डाळिंबाला, तेव्हा आम्ही निमकरंज, भीमसेन कापूर आणि हे निमकरंज ते प्रॉडक्ट यूज केलं, तेव्हापासून ते नाहीसं झालं आणि आता तर नाहीच आहे. आणि तेलाचं पण आता एक पण फळ नाहीच आहे आणि आम्ही पण खूप बागेमध्ये कष्ट करतो आणि त्या पद्धतीने आज मार्केट खूप चांगलं आहे, त्याच्यामुळे आम्ही पण खूप खुशमध्ये आहोत. बाकीचे रासायनिक कंपन्यांचे प्रॉडक्ट खूप वापरले पण त्यांनी काही तेलाचं प्रमाण कमी होत नव्हतं. जेव्हा हे चालू केलं तेव्हापासून प्रमाण कमी झालं. मग आता तर एकदम नाहीच आहे, म्हणजे ना बागेमध्ये दिसणारच नाही, एकदम कमी प्रमाणात आहे. त्याबद्दल रामा ॲग्रोटेक कंपनीचे आम्ही आभारी आहोत.
रामा ॲग्रोटेकच्या जैविक उत्पादनावर अगदी मनापासून प्रेम करणारं शिंदे कुटुंबीय, म्हणजे अगदी आता ताईंनी पण एक छोटीशी त्यांची मनापासून प्रतिक्रिया दिली, तर त्यांनी सांगितलं की निमकरंज हे आम्ही, आणि खरंच जे मेहनत कष्ट चिकाटी हे शिंदे कुटुंबीय कधीही बघा कायम शेतात काय ना काय त्यांचं काम चालूच असतं. तर ह्या कष्टाला आज खरंच फळ आलंय. आणि ते म्हणजे ताईंनी मग अशी प्रतिक्रिया दिली की रेटही चांगले आहेत आणि आम्हाला डाळिंब बघून समाधान वाटते. तर खरंच शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर समाधान हेच रामा ॲग्रोटेकचं महत्त्वाचं काम आहे की शेती, नाती आणि माती हे सगळ्या गोष्टी जपणं. आणि आज हे शिंदे कुटुंबियांनी आपल्या रामा ॲग्रोटेकच्या जैविक उता उत्पादनावर मनापासून अगदी मनापासून प्रेम करून शंभर टक्के जैविक उत्पादन तुम्ही रामा ॲग्रोटेकचे वापरलेत का मामा?
वापरलं
सगळे म्हणजे अगदी छाटणी झाल्यापासून बाग ते आज हार्वेस्टिंगला येईल एक पंधरा दिवसात.
पहिल्या पहिल्या पहिल्यापासून पहिल्यापासून
म्हणजे तुम्ही आता पुढचा स्प्रे कोणता घ्यायचा आपल्याला आता पुढे घेणार आहे तो?
आता रंगारी घ्यायची.
हां, म्हणजे एक बा बायो रामा ॲग्रोटेकचं एक रंगारीचे एक स्प्रे घ्या आणि मग बाग आठ ते दहा दिवसांनी हार्वेस्टिंगला सुरुवात करा.
तर आज खरंच बाग ऐंशी टक्के गेले चार ते पाच बहार सत्तर ते ऐंशी टक्के तेलेने हैराण असायचे शेतकरी, पण रामा ॲग्रोटेकचं त्यांना निमकरंज माहीत झालं आणि त्यांनी त्या निमकरंजला आजपर्यंत आत्तापर्यंत गेले तीन वर्ष सोडलेलं नाही. तर निमकरंजवर तुम्हाला कसा रिझल्ट वाटला ह्या वर्षीचा चालू शेतात, म्हणजे चालू बागेमध्ये?
नाही, चांगला आहे, चांगला रिझल्ट चांगला आहे.
शंभर टक्के तेल्या मुक्त बाग. आणि खरंच म्हणजे समाधान आपल्यालाही वाटतं की आपण काम करतोय ते कुठंतरी सार्थकी लागलं. म्हणून आता आपण एक छोटी बाईट घेतली अर्चना ताईंची. अतुल दाजी तर काय बोलत नाहीत जास्त, पण ह्यांनी मनापासून दिलेली प्रतिक्रिया आहे की खरंच आम्हाला आज डाळिंब बघून समाधान वाटतं. तर रामा ॲग्रोटेक परिवार आपला आभारी आहे. धन्यवाद.